तर कालच आम्ही मुंबईवरून आलो आणि एक दिवस माहेरी मुक्काम करून आम्ही दुसऱ्या दिवशी सासरी निघालो होतोच. सकाळी पाच वाजता उठलोत आणि सगळं आवरलं आणि सगळ्यांना आम्ही चाललेलो गाडीत बसून. इथे हे आम्हाला सोडणार होते कारण यांना ड्युटीला जायचं होतं. नंतर आम्हाला कोण सोडेल, त्यामुळे आम्ही एकच दिवस मुक्काम केला आणि निघालो. पिल्याला दे बाय माझ्या.
अशोक मामाला बाय बाय करा. काय नाही होत येऊ.
हा, दोन मिनिटं बाय बाय करशील, तिसऱ्या मिनिटाला बोलून घेशील मला.
Bye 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 bye.
चला निकिता मामी, बाय. आबा चलो, चाललोत आम्ही. आबाला बाय कर दे पिलू, छोटू पिलू, बाय कला आबाला आपल्या. इथं आबा इथं.
आबा काय?
हमें चाहिए आबा, आबा चाहिए हमें.
अरे गुद्दू गुद चालला.
हे.
हा?
चलो चलो, हम जाएंगे अब राघापुर को सीधा सीधा, सीधे सीधे राघापुर जाएंगे.
हे मित्री, हे मित्री बाय करते काय माझी?
चला, वे टू राघापूर. डिशुम डिशुम. अरे पिलू, राघापूरला जायचं बाबूला माझ्या. झोप आली, झोप नाही झाली. सगळे आळशी झाले. तर सकाळी दिवस उगायच्या आतमध्ये आम्ही निघालो होतो राघापूरला, म्हणजेच माझ्या सासरी. ते आहे आष्टी जिल्ह्यामध्ये छोटंसं एक गाव. तर उन्हाळा खूप असल्यामुळे सकाळी लवकर निघालो, लहान मुलं पण होते त्याच्यामुळे. तर चला मग आता जाणार आहोत गावाकडे. मस्त असे छान व्हिडिओ भेटतील तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत जा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपले वन के कंप्लीट होणारच आहे. असाच सपोर्ट करा आणि पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा. तर पहा पुढचे व्हिडिओ. आणखी कोणी जात असेल बीड जिल्ह्यात नगर हायवेला तर तुम्ही पाहिलंच असेल, रस्ता खूप खराब आहे. तर आम्ही दुसऱ्या रस्त्याने गेलो आणि भूक खूप लागली होती, तर सगळेजण नाश्त्याला थांबलो होतो.
तुला कार्टून बनवेल मी.
मुरजे वे फुल रगळे, सुकलेले फुल आहेत सुकलेले. शिजू तर बघ की किती सुकली. आणि हे टवटवीत फुल बघा कसं आहे.
तुला आहे ते.
आणि याचं कार्टून फुल आहे, हे कार्टून फुल पावभाजी.
हा शेजू. बारीक.
म्हणून गर्दी नसते सकाळ सकाळ नाही, दहा वाजले.
देख सकता नहीं तूने खुश न करना। तेरे होठों में उदासी कभी देखूंगा सोनिया, तेरे दिल से ना कभी खेलूंगा, सारे राज अपने मैं तुझको दे दूंगा। तूने मुझको पागल है किया, मेरा लगता ना जिया तेरे बगैर। तू बादल मेरी जान, मैं याद ना दूंगा, मैं तुझको अपनी बाहों में खुश रखूंगा सोनिया, रखूंगा। तेरे दिल से ना कभी खेलूंगा, सारे राज अपने मैं तुझको दे दूंगा। मेरी जान तूने मुझे पागल किया, मेरा लगता ना जिया तेरे बगैर। तू बादल मेरी जान, मैं तुझको अपनी आंखों में छुपा के रखूंगा।
इकडून इकडून घ्या, इकडून घ्या, इकडून या.
काय खाल्लं? चिकट चिकट केलं. चॉकलेट.
काय कोण हे इथं उतरे. जे जे केलं का?
करते करते. नाही नाही, चांगला चांगला आहे.
पारूचा बाबू आहे, आता त्याला आंघोळ घालायची.
मालिश करायची, मालिश.
गुड गुड.
हे वर्षी तर
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी। कंचन बदन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र राजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सिया दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारा, राम के रावा।
मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवे बळे, सौख्यकारी दूतधारी दूत वैष्णवदायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उठली बाहो आवेशे लोटला पुढे. काळांगी का रुद्रांगी देखता तापसी भय. आरक्त देखिले डोळा ग्रासिले शून्य मंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्य मंडळा. धन्य धान्य पशुवृद्धी पुत्र पौत्री समग्रे. पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूतपेत समस्तादी रोग व्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे जरा पंधरा श्लोकी लाभले शोभली बरी. दुडंदेहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे. रामदासी अग्रगणू कपी कुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनाशती. इति श्री रामदास कृतम संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण. जय जय रघुवीर समर्थ.